नमस्कार, मी विकास राजूरकर, मुंबई तकवर आपलं स्वागत आहे. संपूर्ण राज्यासह चंद्रपूर विधानसभेचे 6 जागेवरती काल मतदान पार पडलं आहे आणि जनतेच्या मनात काय होतं ते आता EVMमध्ये बंद आहेत. या मतदारसंघात कुठले मुद्दे प्रभावी होते, कोणाचा विजय होणार, कोणाचा जोर होता आणि सोबतच संपूर्ण राज्यात महाविकास आघाडी की महायुती कोणाची सरकार येणार, या संपूर्ण विषयावर बोलण्याकरिता आणि पत्रकारांचं काय मत आहे जाणून घेण्याकरता आपल्यासोबत चंद्रपूर जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार आहेत. आपल्यासोबत आहेत संजय तायडे सर आहेत, प्रवीण काकडे सर आहेत आणि युवा पत्रकार अमित वेलेकर आहेत. आपण संजय सरांना विचारू, सर काय सांगाल, कुठले मुद्दे प्रभावी ठरले?
स्थानिक पातळीवर प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळी परिस्थिती होती. याच्यामध्ये बऱ्याच मतदारसंघामध्ये जातीचं समीकरणही हावी ठरलेलं आहे. राज्य सरकारबाबतची काही नाराजी पण मतदारांमध्ये दिसून आली आणि त्याचा प्रभावही प्रत्येक मतदारसंघामध्ये दिसून आला. चंद्रपूर मतदारसंघाच्या संदर्भात बोलायचं तर इथे मागच्या वेळेस किशोर जोरगेवार हे जे अपक्ष उमेदवार होते हे विक्रमी मतांनी निवडून आले होते, परंतु यावेळेस थोडीशी परिस्थिती त्यांच्याबाबतची वेगळी दिसली आणि त्यांच्याबाबत त्यांनी काही आश्वासन मागच्या निवडणुकीत केले होते ते पूर्ण न झाल्याचा एक थोडासा रोष लोकांमध्ये दिसून आला. याच्यानंतर त्यांनी वेळोवेळी जी आपली भूमिका या पक्षातून त्या पक्षात जाण्याची अवलंबिली होती त्याची नाराजी बऱ्याच प्रमाणात होती. आणि दुसरी गोष्ट की मागच्या इलेक्शनमध्ये किशोर जोरगेवार हे अपक्ष असले तरी त्यांना बहुपक्षीय सर्वपक्षीय मतदारांनी मतदान केलं होतं. त्याच्यामध्ये दलित, मुस्लिम आणि OBC, Kunbi हे फॅक्टरही महत्त्वाचे होते. परंतु यावेळेस त्यांनी भाजपमधून निवडणूक लढवल्यामुळे हा मतदार साहजिकच त्यांच्यापासून थोडंसं दुरावला गेला आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे जी त्यांची मागच्या वेळेसची जी निवडणूक सोपी होती ती यावेळेस थोडीशी अडचणीची दिसत आहे.
तुम्हाला काय वाटतं की कुठले मुद्दे प्रभावी होते आणि संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर काय कोणाची हवा होती?
तुम्ही महाराष्ट्रातच बघितलं तर कुठलाही एक मुद्दा प्रभावी ठरला नाही. मोदींनी एक तो सेफ आहे चा नारा दिला आणि तो नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सेट होऊ शकला नाही. आणि दुसरी की लाडकी बहीण योजनेचं जे काही होतं की ज्याच्यामुळे फार प्रपोगंडा झाला नाही, त्याचा इम्पॅक्ट तुम्हाला मतदारांमध्ये दिसेल असं वाटत होतं. लाडक्या बहीण योजनेमुळे हे झालं की शिंदे सरकारवर जे काही गद्दार नावाची जे काही एक शिक्का लागला होता तो लाडक्या बहिणीने थोड्या प्रमाणात दूर झाला. जो मतदारांचा शिंदेवर राग होता तो कमी झाला. त्या मतदारांचा त्यांच्यावर प्रेम जरी निर्माण झाले नसेल तरी राग कमी झाला. तर तुम्ही जर बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्यात 6 मतदारसंघात कुठल्या मुद्द्यावर इलेक्शन झालंच नाही. तर अशा अनेक लढती आपण बघितल्या की ज्या लढती अनेक उमेदवार रिंगणं म्हणजे लढतीत नव्हते, शेवटी मुद्रास्त्रांचा वापर करून प्रचंड प्रमाणात ह्या निवडणुकीत पहिल्यांदा 20 वर्षाची पत्रकार झाली इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे चालले वाटल्या गेले. म्हणजे काही ग्रामीण भागात तर अशी परिस्थिती होती की दुकानात लिफाफे सुद्धा उरले नाही, असे रिपोर्टिंग आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्या पैसे, त्याच्यामुळे मुद्दा हा प्रभावीच ठरला नाही. मग उमेदवार कोण आहे, जातीचं समीकरण, मग आणखी काही समीकरण स्थानिक. आणि काही मतदारसंघातलं जर तुम्ही चित्र बघितलं तर दोन मोठ्या सभा झाल्या, एक राहुल गांधी आणि मोदी, त्यांच्या व्यतिरिक्त आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले नाही ह्या मतदारसंघात. म्हणजे जिल्हा परिषद नगरपालिकेचे जे इलेक्शन होते स्थानिक पातळीवर, त्या पद्धतीनं हे इलेक्शन गेलं. त्याच्यामुळे एक मुद्दा, कुठलाही मुद्दा इथे सेट होऊ शकला नाही.
तुम्हाला काय वाटतं, राजकारण जे झालं ते जातीच्या आधारावर तिथे या ठिकाणी राजकारण झालं स्थानिक पातळीवर?
स्थानिक पातळीवर बऱ्याच प्रमाणात काही मतदारसंघामध्ये, चंद्रपूर मतदारसंघामध्येही ही जाती समीकरणावरच निवडणूक लढल्या गेलेली आहे. राजुरा मतदारसंघामध्येही ही जातीच्या समीकरणावरच निवडणूक लढल्या गेली आहे, बरोबर आहे. आणि काही ब्रह्मपुरी असेल, वरोरा असेल, इथेही जातीच्या समीकरणावरच निवडणूक लढल्या गेली आहे. फक्त एक चिमूर मतदारसंघ आहे. चिमूर मतदारसंघाची यावेळची परिस्थिती थोडीशी वेगळी दिसली आणि यावेळेस चिमूर मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत होती आणि सरळ टक्कर होती. भाजपचे जे विद्यमान आमदार आहेत बंटी बांगडिया, ज्यांना कीर्तिकुमार बांगडिया म्हणतात, आणि काँग्रेसचे सतीश वारजूरकर यांच्यामध्ये सरळ लढत दिसली. पण तिथेही यावेळेस जे विद्यमान आमदार आहे यांच्याबाबतची बरीच नाराजी आम्हाला मतदारसंघामधून दिसून आली. आता त्याचा परिणाम नेमका निवडणुकीत कसा होतो, मतदानात कसा होतो, हे 23 तारखेला स्पष्ट होईल.
बिलकुल, तुम्ही काय सांगाल युवा पत्रकार म्हणून तुम्ही काय बघितलं या ठिकाणी, कुठले मुद्दे प्रभावी ठरले?
एकूणच मुद्द्याचा विचार जास्त जनतेने केला नाही, कारण आता ज्या पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली आहे, कुठल्याही एका पक्षाला किंवा उमेदवाराला स्पष्टपणे बहुमत मिळताना दिसत नाही आहे. इतका संभ्रम आणि अटीतटीची लढाई संपूर्ण राज्यामध्ये दिसून येत आहे. त्याच पद्धतीची परिस्थिती चंद्रपूर जिल्ह्यातील 6 विधानसभा क्षेत्रामध्ये दिसून येत आहे. मुद्द्यावर लढत नाही झाली, यामध्ये पक्षाची बंडखोरी आणि तिसरा पर्याय हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण चंद्रपूर जिल्ह्याच्या 6 पण विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर ब्रह्मपुरी आणि चिमूर वगळता सगळ्या याच्यामध्ये थेट लढत नाही, त्या याच्यामध्ये तिसरा पर्याय हा महत्त्वाचा आहे. या याच्यामध्ये बंडखोरी देखील काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष दोन्ही पक्षाच्या उमेदवारांकडून झाली आणि त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण लढाईमध्ये हा तिसरा पर्याय नेमके किती मतं घेतो यावर संपूर्ण निकाल जो आहे तो अवलंबून असणार आहे. कारण भारतीय जनता पक्षामध्ये इथे जे आहे किशोर जोरगेवार यांनी अपक्ष जे उमेदवार होते आणि त्याच्यानंतर निवडून आले आणि त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर ब्रिजभूषण पाझारे हे जे उमेदवार होते त्यांचं मन डावललं गेलं आणि त्यांनी अपक्ष राहण्याचा निर्णय केला. आणि चंद्रपूरमध्ये देखील राजू झोडे हे उत्सुक होते आणि त्यांना उमेदवारी नाही मिळाली आणि प्रवीण पडवेकर यांना मिळाली, त्याच्यामुळे देखील या संदर्भामध्ये एक संभ्रम निर्माण झाला. या दोन उमेदवारांनी किती मतं घेतले किंवा किती मतं घेणार याच्यावर कोण निवडून येणार याचं भविष्य जे आहे ते निर्भर असणार आहे. आणि इतर ठिकाणी देखील अशाच पद्धतीचं चित्र दिसून येत आहे.
बिलकुल, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तिसरा जो उमेदवार आहे म्हणजे बंडखोरी ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे त्याचाही फटका कुठेतरी बसेल या ठिकाणी असे बोलण्यात आलं आहे. सोबतच तुम्ही काय सांगाल, राज्याचं चित्र काय असणार आहे, महाविकास आघाडी किंवा महायुती?
हा, आता जे निकाल किंवा एक्झिट पोलनी जे काही निकाल दिले ते आता एक्झिट पोलचा निकाल काही तंतोतंत ठरणार नाही, परंतु ट्रेंड दिसून आला की राज्यभर महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांमध्ये अटीतटीची लढत झालेली आहे. आता फक्त आकडेच बघायचे आहे की 150 कोण क्रॉस करतं आणि कोण 140च्या खाली राहतं याच्यावर अवलंबून आहे. पण एकंदरीत स्थिती पाहता या निवडणुकीत असं वाटत होतं की लाडकी बहीण हा खूप मुद्दा प्रभावी ठरेल, परंतु आता काय झालं की चंद्रपूर जिल्ह्याबाबत बोलायचं झालं तर महिलांचं मतदान हे पुरुषांच्यापेक्षा अधिक आहे. पण आता ते मतांमध्ये परिवर्तित झालं की ते सत्ता पक्षाच्या बाजूनी गेलं की काय, हे आपल्याला 23 तारखेला लक्षात येईल. दुसरा महत्त्वाचा विषय की यावेळेस इथेच नाही राज्यभर हे विक्रमी मतदान झालं. म्हणजे गेल्या अलीकडच्या 3-4 निवडणुका जर बघितल्या तर त्या तुलनेमध्ये यावेळेस असं भरघोस मतदान झालं. आणि आपण बऱ्याच वेळा बघतो की जेव्हा असं भरघोस मतदान होतं तर यात एकतर ते सत्ता पक्षाच्या विरोधात मतदान जातं किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जातं. आता नेमकं हे मतदान कोणाच्या पथ्यावर पडतं हे 23 तारखेला लक्षात येईल.
बिलकुल. चंद्रपूर जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं, 6 विधानसभा आहे. 6 विधानसभामध्ये तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा जास्ती होती आणि कोण जिंकून येईल?
प्रत्येक मतदारसंघाचं समीकरण वेगळं होतं, तिथल्या विजयाचे गणित वेगळे होते, बंडखोरी, स्थानिक समीकरण ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तुम्ही जर बघितलं तर मला असं वाटतं की 2 काँग्रेस राहील, 3 भाजप आणि 1 अपक्ष निघेल अशी सध्या स्थिती आहे जिल्ह्यात. आणि तुम्ही जो काही राज्याचा विचारला की मुद्दा की महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढलेच नाही. अनेक ठिकाणी महाविकास आघाडीच्या लोकांनी बंडखोऱ्या केल्या, एकमेकांच्या पायात पाय घालण्याचे प्रकार केला आणि लोकसभेत जो काही पराभवाचा फटका बसला त्याच्यानंतर भाजपने अतिशय सुंदर मायक्रो प्लॅनिंग केला. तुम्ही बघाल मनसेचा उमेदवार प्रत्येक मतदारसंघात उभा आहे. बच्चू कडूचं एक प्रहारचं संघटन वेगळं त्यांनी उभं केलं, महादेवराव जानकर, प्रकाश आंबेडकर, प्रत्येक मतदारसंघात 4-5 4-5 हजार मतं डिस्टर्ब करण्याची योजना भाजपने आखली होती. आणि तुम्ही जर एक्झिट पोलचे जर निकाल बघाल तर त्याच्यात त्यांचा तुम्हाला प्रतिबिंब थेट दिसून राहिलं.
बिलकुल. या ठिकाणी आपण बघितलं आहे पत्रकारांचं एक्झिट पोल काय आहे आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे. आणि सोबतच महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये थेट लढत या ठिकाणी बघायला मिळालेली आहे. आणि आता येणाऱ्या 23 तारखेला होणाऱ्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विकास राजूरकर, चंद्रपूर, Mumbai Tak.